तमनर आखाडा येथील नागरिकांनी आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या जनआशीर्वाद यात्रेचे पुष्पवृष्टी करत केलं स्वागत. धनगर समाज पूर्ण ताकदीनं आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या पाठीशी उभं राहणार, विजयराव तमनर. राहुरीनगर पाथर्डी मतदारसंघाचे उमेदवार व विद्यमान आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या जनसंवाद यात्रेस तमनर आखाडा येथील जनतेकडून मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद मिळाला असून आमदार तनपुरे यांचे तमनर आखाडा गावात आगमन होताच नागरिकांनी त्यांच्यावर पुष्पवृष्टी करत त्यांचं स्वागत केलं. चेअरमन गंगाधर तमनर यांनी तमनर आखाडा येथील मुलींना शिक्षण घेण्यासाठी देसवंडी येथे जाण्यासाठी देवनदीतील रस्त्याचा गावातील मुख्य रस्त्याबाबत प्रश्न मांडला असता त्या ठिकाणी येत्या काही काळामध्ये त्या नदीवर पूल बांधण्याचं काम मार्गी लावलं जाईल. तमनर आखाड्यावरील प्रमुख रस्ते पूर्वीच झाले असते. महायुती सरकारच्या आडमुठी धोरणानं ही कामे प्रलंबित राहिली असून गतिमान महाविकास आघाडीचे सरकार येताच रस्त्याचा प्रश्न मार्गी लावण्याचं आश्वासन यावेळी प्राजक्त तनपुरे यांनी यावेळी दिलं. विजयराव तमनर म्हणाले की आमदार प्राजक्त तनपुरे यांनी धनगर समाज बांधवांना प्रत्येक संकटावेळी न्याय देण्याचं काम केलं. तसेच समाज बांधवांच्या प्रत्येक सामाजिक कार्यामध्ये ते ठामपणे उभे राहिले आणि समाजाला मदत केली. त्यामुळं राहुरी मतदारसंघातील धनगर समाज पूर्ण ताकदीशी प्राजक्त तनपुरे यांच्या पाठीशी उभा आहे, असे त्यांनी यावेळी सांगितले. यावेळी रावसाहेब तमनर, हरिभाऊ तमनर, गंगाधर तमनर, विजयराव तमनर, आप्पासाहेब नारायण तमनर, कोंडाजी तमनर, सावित्रा तमनर, ताराचंद तमनर, भानुदास तमनर, दिलीप तमनर, विलास कोपनर, कोंडीराम तमनर, सुरेश तमनर, हिरामण तमनर, विलास तमनर, माजी सरपंच हिरामन तमनर, ताराचंद तमनर, राजाराम तमनर, ऋषिकेश तमनर, अण्णासाहेब तमनर, नारायण कोपनर, अथर्व कोपनर, विकास मंडळाचे कार्यकर्ते संतराम दादा तमनर यासह मोठ्या प्रमाणामध्ये तमनर आखाडा येथील ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. Bureau report, JD Maharashtra news, Rahuri प्रतिनिधी रमेश खेमनर.